नमस्कार मी दिवयानी ठाकरे प्रदेश उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टीमधल्या मला अत्यंत आनंद होतो आहे की आम्ही श्रीनगरमधून आमचा जो चाळीसगावचा चौदा लोकांचा ग्रुप होता तो सुखूपणे आज मुंबई एअरपोर्टवर या ठिकाणी आमचं आगमन झालेलं आहे आणि यासाठी विशेष करून मी आभार मानेन आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी तसेच आमचे संकट मोर्चक आदरणीय गिरीश भाऊ आमच्या खासदार श्रीमती स्मिधाताई वाघ आणि आमच्या चाळीसगावचे आमदार दादा चव्हाण या सर्वांचे कारण जेव्हा काश्मीरमध्ये हा असा दहशतवादी हल्ला झाला आणि त्यांना कळालं की चाळीसगावचे आणि महाराष्ट्रातले आपले एवढे लोक या ठिकाणी अडकलेले आहेत पर्यटक त्या ठिकाणी अडकलेले आहेत सरकारने अगदी तातडीने याच ठिकाणी पावलं उचलली आणि आपल्या सर्व पर्यटकांना कशा पद्धतीने सुकृटपणे आपल्या राज्यामध्ये परत त्यांना आणता येईल या पद्धतीची व्यवस्था त्यांनी त्या ठिकाणी केली आणि त्याच माध्यमातून आमच्या चाळीसगावचे आमदार सन्माननीय मंगेशदादा चव्हाण स्वतः हे या ठिकाणी श्रीनगरमध्ये आले तसेच आमचे नामदार संकट मोर्च गिरीश भाऊ हे आदल्या दिवशी श्रीनगरमध्ये आले आणि जेवढे पर्यटक त्या ठिकाणी अडकलेले होते त्या सर्वांना त्यांनी धीर दिला काल मंगेशदादांनी आम्ही ज्या ठिकाणी श्रीनगरमध्ये थांबलो होतो त्या डायरेक्ट ते सगळ्या बरोबर आम्हाला भेटायला आले आणि आल्यानंतर त्यांनी आम्हाला एक दिलासा दिला आणि सगळ्यांनाच आमची परत त्याची जी व्यवस्था होती कारण असं हमल्यामुळे त्या ठिकाणी आम्हाला आमचा पुढचा जो प्रवास होता तो सगळा आम्हाला कॅन्सल करावा लागला आणि परत घरी येण्यासाठी कारण घरी लोक सगळ्यांना वाट बघत होते म्हणून आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी आम्हाला शास त्यांच्या स्वखर्चाने मी तर म्हणेन की तात्काळ आमची व्यवस्था पूर्ण आम्हाला दिल्ली एअरपोर्टवर या ठिकाणी आणलेला आहे आणि मनापासून मी या ठिकाणी आणि आम्ही सर्वच जण आज दादांचे गिरीश भाऊ आदरणीय गिरीश ज्या आमच्या खासदार स्मिताई असतील आमचे फडणवीस साहेब असतील आणि दोन्ही उपमुख्यमंत्री असतील सगळ्यांचे मी आभार मानते आणि पुनश्च सगळ्यांना धन्यवाद देते